नमस्कार, Agrowonच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यात पावसाचं वातावरण सध्या दूर झालंय, त्यामुळं तापमानात चढउतार दिसून येत आहेत. गेल्या आठवडाभरात ढगाळ वातावरण आणि पावसामुळे राज्यातील थंडी गायब झाली होती. उत्तर भारतातील राज्यांमध्ये देखील बहुतांश ठिकाणी थंडी कमी झाली आहे. राज्यात पुढील काही दिवसांमध्ये पुन्हा थंडीला सुरुवात होईल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. राजस्थान आणि परिसरावर चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. या परिसरापासून उत्तर गुजरातपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा देखील तयार झाला आहे. पूर्वेकडील वाऱ्यांच्या प्रभावामुळे आग्नेय अरबी समुद्रापासून दक्षिण महाराष्ट्रापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा देखील सक्रिय आहे. यामुळे सध्या उत्तर भारतातील राज्यांमध्ये थंडी कमी झालेली आहे. राज्यातील बहुतांशी भागांमध्ये मागील आठवडाभरात ढगाळ वातावरणासह पावसाने देखील हजेरी लावली होती. मागील तीन दिवसांमध्ये राज्याच्या काही भागात देखील गारपीट झाली होती, तर पावसाने देखील पिकांना तडाखा दिला. त्यामुळे राज्यातील थंडी गायब झाली आहे. उत्तर भारतातूनही थंड वाऱ्यांचा प्रवाह काहीसा खंडित झाला आहे. राज्यात आजही तापमानात चढ उतार राहतील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तसंच पुढील काही दिवसात पुन्हा थंडीला सुरुवात होऊ शकते असा अंदाजही हवामान विभागाने दिला आहे. हे होतं आजचं आपलं हवामान बुलेटिन. हवामान बुलेटिनमधून आपण राज्यातील हवामानाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.